नमस्कार, Gruhavishnu kitchen आपलं स्वागत. सध्या हिवाळा सुरू झाला आहे, कुडकुडीत थंडी पडली आहे, म्हणूनच आज आपण पुन्हा एकदा पाहतोय बाजरीची एक रेसिपी. आज आपण पाहतोय बाजरीची मठरी. शरीरात बॅड कोलेस्ट्रॉल जमा होऊ नये किंवा जमा झालंच असेल तर ते बाजरीच्या सेवनानं आपोआप कमी सुद्धा होतं, त्यामुळे आपल्या हृदयाचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. शिवाय बाजरीच्या सेवनानं हायपर टेन्शनचाही धोका कमी होतो. बाजरीमध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असल्यानं आपली पचनशक्ती तर सुधारतेच, शिवाय बाजरीमध्ये फायबर असल्यानं आपलं पोट दीर्घकाळ भरल्यासारखं राहतं, आपोआपच आपल्याकडून कमी खाल्लं जातं आणि मग आपलं वजन सुद्धा नियंत्रणात राहतं. आणखीन एक बाजरीचा आपल्या सर्वांना हवाहवासा वाटणारा फायदा म्हणजे बाजरीतील पोषणमूल्य चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करतात, चेहऱ्यावर चमक आणतात, चेहऱ्यावरील एजिंग साइन्सही कमी होतात. म्हणजे सौंदर्याच्या दृष्टीने सुद्धा बाजरी किती हितकारक आहे ते तुम्हीच पहा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपी, अगदी घरात सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून पटकन झटकन होणारी खमंग कुरकुरीत खुसखुशीत पौष्टिक बाजरीची मठरी.
बाजरीची मठरी करण्यासाठी इथे सर्वप्रथम आपल्याला दोन वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. आपण भाकरी करण्यासाठी जे पीठ वापरतो त्याच पिठाचा इथे वापर करायचा आहे. दोन वाटी बाजरीच्या पिठामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठसुद्धा घालायचं आहे, याच्यामुळे बाइंडिंग छान येतं. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचा वापर करायचा नसेल, पूर्ण बाजरीचंच पीठ वापरायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. गव्हाचं पीठ तुम्ही स्किप करू शकता. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, एक टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून अर्धवट कुटलेले जिरे आणि अर्धा टीस्पून ओवा अशा पद्धतीनं हातावर चोळून घालायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तिखट लाल मिरची पावडरचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये एक टेबलस्पून कसुरी मेथी पावडर अशा पद्धतीनं हातावर चोळून क्रश करून घालायची आहे, याच्यामुळे स्वाद खूप छान येतो. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि पाव वाटी पातळ केलेलं साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तेलाचा किंवा वनस्पती तुपाचा देखील म्हणजे डालड्याचा देखील वापर करू शकता. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण दोन वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ वापरलं आहे. या प्रमाणासाठी पाव वाटी तेल किंवा तूप हे प्रमाण अगदी आवश्यकच आहे. यामुळे आपली मठरी खस्ता आणि खुसखुशीत होते. परंतु यापेक्षा जास्त तेल किंवा तूप वापरायचं नाहीये, नाहीतर आपली मठरी तेलामध्ये विरघळेल. तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे पहा, यामध्ये एक tablespoon red chilli flakes घालायचे आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये काळी मिरी पावडरचा देखील वापर करू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, आपल्या पिठाचा अशा प्रकारे मुटका तयार होतोय. याचा अर्थ आपलं तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये हळूहळू थंड पाणी घालायचं आणि आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आणि आपण पोळी, भाकरी किंवा चपाती करताना ज्याप्रमाणे पीठ दाबून दाबून मळतो ना, तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ दाबून दाबून मळायचं नाही, तर आपल्याला हे पीठ एकत्र करत राहायचं आहे आणि एके ठिकाणी गोळा करत राहायचं आहे. म्हणजे खूप प्रेशर देऊन आपल्याला हे पीठ दाबून मळायचं नाही, हळूहळू पाणी टाकायचं आहे आणि हळूहळू एके ठिकाणी गोळा करत राहायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळल्यानं आपलं पीठ आतमधून गच्च होत नाही, त्याला आतमधून लेयर्स पडतात. म्हणजे आपण बालुशाहीचं पीठ कसं एकत्र करत करत गोळा करत राहतो आणि मळून घेतो अगदी त्याप्रमाणे. म्हणूनच तर आपल्या बालुशाहीला लेअर असतात.
आपण पीठ घेण्यासाठी ज्या वाटीचा वापर केला होता ना,
त्याच वाटीचा इथे पाण्यासाठी वापर करायचा आहे आणि ती फक्त आपल्याला पाऊण वाटी पाणी लागायला हवं. पाहताय ना तुम्ही, मी पीठ कसं सुट्टं सुट्टं मळून घेतलं ते. आपल्याला जोर देऊन पीठ मळायचं नाही आहे, तर हलक्या हातानं फक्त हे पहा अशा पद्धतीनं पीठ गोळा करत राहायचं आहे आणि एकत्र करत राहायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ते झाकून अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देऊया. हे पहा, पीठ मळून झाल्यावर पिठावर अशा प्रकारे क्रॅक्स म्हणजेच भेगा दिसायला हव्यात.
पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठासारखं प्लेन दिसता कामा नये. दहा मिनिटांनी झाकण काढायचं आहे. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मुरलं आहे. आता या पिठाचे आपण छोट्या छोट्या लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे.
तुम्हाला ज्या आकाराची मठरी करायची आहे तेवढ्या आकाराचे छोटे किंवा लहान गोळे तयार करून घ्यायचे. अगदी छोटी मठरी करायची असेल तर छोट्या सुपारी एवढे गोळे तयार करून घ्यायचे.
मी आज इथे खूप छोटी किंवा मध्यम आकाराची सुद्धा मठरी करणार नाहीये, जवळपास पुरीच्या आकाराच्या आसपास जाणारी मठरी तयार करणार आहे. त्या प्रमाणात मी इथे गोळे तयार करून घेतोय.
अगदी सगळ्याच पिठाचे काही आपल्याला गोळे आत्ताच तयार करून घ्यायचे नाहीयेत, फक्त दोन घाण्यांना म्हणजे दोन बॅचला पुरतील इतपतच गोळे तयार करून घ्यायचे.
हे पहा, दोन घाण्यांच्या मठरी तयार होतील इतपत गोळे मी तयार करून घेतलेत. आता आपण याची मठरी तयार करायला घेऊया. प्रत्येक गोळा तळहातावर अशा पद्धतीनं घ्यायचा आहे, गोल गोल करून तो प्लेन करून घ्यायचा आहे आणि हे पहा, अंगठ्याच्या खालच्या भागानं तो असा दाबून घ्यायचा आहे.
गोळा दाबून झाल्यानंतर मठरीच्या कडांना क्रॅक्स गेलेले असतील ते अशा पद्धतीनं मिटवून घ्यायचेत आणि मठरी आपल्याला थोडीशी पातळ करून घ्यायची, खूप जाड मठरी करायची नाहीये.
म्हणजे आपण पुरी जितकी जाड ठेवतो ना त्यापेक्षा सुद्धा आपल्याला ही मठरी पातळ करायची आहे. जर जाड मठरी केली तर ती काही खराब होणार नाहीये, खुसखुशीतच होणार आहे, फक्त थोडीशी कुरकुरीत नाही होणार आणि थोडी कमी कालावधी टिकेल इतकंच. म्हणून आपल्याला मठरी थोड्याशा पातळ करून घ्यायच्यात, म्हणजे त्या खुसखुशीत तर होतीलच, शिवाय कुरकुरीतही. मठरी करताना मठरीच्या कडांना जसे क्रॅक्स म्हणजे चिरा पडलेले असतील तशा मध्ये सुद्धा पडणार आहेत. आपल्याला अगदी अशी चिरा पडलेलीच मठरी हवी आहे, आपल्या मठरी प्लेन मुळीच होणार नाही आहेत.
आपल्या मठरीला क्रॅक्स पडायलाच हवेत, मात्र ती तुटलेली असता कामा नये.
हे पहा, आपल्या दोन घाण्याच्या मठरी तयार करून झालेल्या आहेत. आता आपण त्या लगेचच तळायला घेऊया. मठरी करता करता एका साईडला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं,
मात्र आपल्याला तेल खूप गरम करायचं नाहीये, मध्यम गरम करायचं आहे. एक एक मठरी आता आपण या तेलामध्ये सोडायची आहे
आणि आपल्याला ह्या मठरी मध्यम आचेवर तळून घ्यायच्या.
आणि मठरी तेलात सोडल्या सोडल्या लगेचच त्याला झारा किंवा चमचा लावायचा नाहीये. मठरी जेव्हा आपोआप तरंगून वर येतील
तेव्हा मठरीच्या वरच्या भागावर अशा पद्धतीनं झारानं तेल उडवायचंय, म्हणजे आपल्या मठरी दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळल्या जातील, त्या खुसखुशीत होतील.
वरची बाजूसुद्धा पूर्णपणे तळली गेल्यानंतर हे पहा, एक एक मठरी आपल्याला अशा पद्धतीनं उलट करून घ्यायची, पलटी करून घ्यायची. मठरी करताना एखाद दुसरी मठरी थोडीफार पुरीसारखी फुगूसुद्धा शकते, परंतु काळजी करू नका, जरी आपली मठरी फुगली तरी ती लूज पडणार नाही, ती खुसखुशीतच होणार आहे. आणि समजा जर का तुम्हाला असं वाटत असेल की आपली एकही मठरी पुरीसारखी फुगता कामा नये, तर काय करायचं, जेव्हा आपण एक एक मठरी तयार करून ठेवतो ना, त्या एक एक मठरीवर आपण काटा चमच्याच्या साहाय्यानं होल पाडून घ्यायची, छिद्र पाडून घ्यायची, म्हणजे आपली एकही मठरी फुगणार नाही. हे पहा, तेलातील बुडबुडे कमी झालेत आणि आपली मठरी पूर्णपणे तेलावर तरंगतीये आणि आपल्या मठरीला रंगसुद्धा खूप सुरेख आलाय. तळून झालेली ही मठरी आता आपण बाहेर काढूया आणि टिश्यू पेपरवर ठेवूया. मठरी टिश्यू पेपरवर ठेवल्यानंतर त्यावर लगेच आपल्या आवडीचा मसाला पसरवून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी धने पावडर, जिरे पावडर, काळी मिरी पावडर, लाल मिरची पावडर आणि काळं मीठ यांचा मसाला तयार करून ठेवला होता, तो याच्यावर पसरवतोय. आता पहिल्या बॅचप्रमाणे दुसरी बॅचसुद्धा आपल्याला खमंग खरपूस खुसखुशीत तळून घ्यायची आणि तळून झाल्यानंतर ती पहिल्या मठरीच्या घाण्यावर घालायची आणि त्यानंतर पुन्हा मसाला पसरवायचा आहे. सर्व मठरी आपल्याला अशा पद्धतीनंच तळून घ्यायच्या आहेत. एकतर पीठ आपल्याला खूप दाबून दाबून मळायचं नाही आणि पातळ मळायचं नाही, ते घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि मठरी आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायची आहे. मोठ्या आचेवर मठरी अजिबातच तळायची नाही आहे आणि पूर्णपणे स्लो आचेवर सुद्धा आपल्याला मठरी तळायची नाही आहे. जर स्लो आचेवर मठरी तळली तर मठरी खूप तेल पिते. तयार झालेली मठरी आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे तेल निथळल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये खाली टिश्यू पेपर ठेवून ही मठरी स्टोअर करूया. आता आपण मठरी तोडून पाहूया. तुम्हीच पहा किती खुसखुशीत झाल्यात ते. ऐकलात ना आवाज? झाल्यात ना खुसखुशीत आणि कुरकुरीत सुद्धा. तुम्ही सुद्धा या हिवाळ्यातील थंडीमध्ये अशा प्रकारची खमंग खुसखुशीत कुरकुरीत पौष्टिक चटपटीत मठरी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही Gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.